आझाद हिंद फौजेमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी स्त्रियांची भरती केली होती, पण आणि त्यांच्याही पूर्वी स्त्रियांना सैन्यामध्ये घेण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी केलंय. स्त्रियांना सैन्यामध्ये घेण्याचं काम हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि विचार सगळ्यात महत्वाचे. जोपर्यंत विचार, मला विचाराची गरज कशी पटली पाहिजे. एक विद्यार्थी होता आणि तो आपल्या गुरुकडे गेला. त्याला म्हणाला, मला यश मिळवायचं आहे. यश जर मिळवायचं असेल तर काय करावं लागेल? त्याचे गुरु म्हणाले, यश जर तुला मिळवायचं असेल तर ज्याप्रमाणे श्वासाची गरज माणसाला भासते का नाही, त्याप्रमाणे यशाची आणि विचारांची गरज भासली पाहिजे. ते मला समजत नाही, कसं सांगा? तसे ते गुरु त्याला म्हणाले, चल मी तुला दाखवतो. त्याला का नदीच्या काठावर घेऊन गेले, गुडघ्यावड्या पाण्यात घेऊन गेले, बघता बघता कमरेवढ्या पाण्यात आणि समोर घेऊन त्याचं मुंडकं त्यांनी मध्ये बुडवलं. त्या विद्यार्थ्याचा श्वासासाठी जीव गलमलला, तळमळला आणि थोड्या वेळाने त्यांनी त्या विद्यार्थ्याची मुंडी बाहेर काढली आणि त्याला विचारलं, आता कसं वाटतंय? श्वासासाठी जीव तळमळत होता, गडबडत होता, कधीतरी श्वास घ्यावा असं वाटत होतं. त्याचप्रमाणे जोपर्यंत तुम्हाला विचाराची गरज.